जनतेचा आवाज सत्याचा पाठपुरावा लोकवार्ता न्यूज जय जगदंब आज इथे हरिहर सद्गुरु शक्तीपीठ रेणुका माता मंदिर बीड बायपास रोड इथे आज पुनर्प्राण प्रतिष्ठा भगवती कुलस्वामिनी रेणुका मातेची झालेली आहे सर्वांना आता नवरात्रामध्ये इथे दर्शनाचा आनंद घेता येणार आहे सर्व महिला वर्ग सुद्धा घरी आपलं अंबाबाईचा फोटो ठेऊन पूजा वगैरे करू शकतात आणि दर मंगळवार दर शुक्रवार इथे दर पौर्णिमेला ओटी भरायला आणि दर्शनाचा लाभ घेऊ शकतात

जे मंदिर आहे याचा पुनर् प्राणप्रिष्ठा सोहळा अंबाबाईचा आज संपन्न होत आहे मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे मंदिराचं पाच वर्षापूर्वी जीर्णोद्धारासाठी तामा बांधकामासाठी हे मंदिर काढलं होतं तर आज ते संपूर्ण गेलेले आहे आणि आज मूर्तीची प्राणप्रिष्ठा इथं पुनर्प्राणप्रिष्ठा झालेली आहे तसं मंदिराची स्थापना एकोणीसशे शहाण्णव साली झालेली आहे मोठे महाराज योगीराज हंसतीर्थ स्वामी महाराज यांच्या हातून ही स्थापना झालेली आहे त्यांचे चिरंजीव सद्गुरू महाराज त्या गादीवरती आहेत त्यांच्या आज्ञेनुसार आजपर्यंत जो काही मंदिराचे देखरेख आहे जे काही कार्यक्रम होतात तर त्यांच्या आज्ञेनुसार होतात तर पूर्ववत पत्र्याचं मंदिर होतं भिंत होत्या पाच वर्षानंतर भक्तांच्या सगळ्या सहकार्याने हे मंदिर आज इथं उभं झालेलं आहे पाच वर्षामध्ये हो आणि आज पवित्र महिन्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये भगवती रेणुका मातेची इथं प्राणप्रष्ठ झालेले आहे रेणुका माते, माते सोबत खाली महादेव आहे पांडुरंग आहे म्हणजे हरिहरेश्वर म्हणतात त्याला आणि भे, कालभैरव आणि वीर हनुमान महाराज यांची सुद्धा आज इथं स्थापना झालेली आहे विशेष म्हणजे काशीचे पंडित पुराणिक शास्त्री म्हणून होते त्यांच्या हातून उप इथं आणि सद्गुरु यांच्या हातून मूर्तीची प्राणप्रष्ठ झाली भाविक भक्तांनी कमीत कमी एक दोन तीन हजार लोक सकाळपासून येऊन गेलेले अन्नदान पण चालू आहे भक्तांना या निमित्ताने मंदिर तो स्थापन झालेलं आहे भगवतीच इथं निर्माण झालेलं आहे दर्शनासाठी आशीर्वादासाठी दर्शनासाठी येऊन आशीर्वाद घेऊन जावा अनिरुद्ध अनिरुद्ध हे बघा या मंदिराची जी स्थापना आहे ती एकोणीसशे एक्क्याऐंशी साली झालेली आहे आणि त्यावेळेस आमचे जे मोठे महाराज होते माराज अन्ना महाराज म्हणजे योगीराज तीर्थ स्वामी महाराज हे तीर्थक्षेत्र सोनई ते माहूरगड पायी प्रवास करत असताना ते या ठिकाणी त्यांनी वास्तव्याला राहायचे आणि इथं वास्तव्याला राहत असताना या छत्रपती संभाजीनगरमधील सर्व शिष्यवर्गांनी त्यांना एक आग्रह केला की सोनई ठिकाणी जसं तुमचं मंदिर आहे त्याच प्रमाणातलं मंदिर इथं छत्रपती संभाजीनगरलाही झालं पाहिजे आणि त्या आग्रहास्तव महाराजांनी एका पर्णकुटीमध्ये इथे रेणुका मातीची एक स्थापना केली आणि त्याची उपासना सुरुवात केली आणि ती उपासना चालू असताना महाराजांचा एक म्हणजे व्रत होत की आपल्या आश्रमामध्ये आपल्या कुटीमध्ये जो कोणी येईल तो निर्मुखी कधी जाणार नाही आणि ते व्रत त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत सातत्याने ते जोपासलं आणि त्या ते जोपासल्या म्हणजे जोपासलं त्याच्यानंतर त्यांच्या गादीवर त्यांच्या स्थानी परमपूज्य अप्पा महाराज यांनी ते विराजमान झाले त्यांच्या गादीवर आणि त्या तेव्हापासूनही मा, अप्पा महाराजांनी तेच व्रत आजपर्यंतगत म्हणजे अन्नदान सेवा ही सर्वश्रेष्ठ सेवा आहे आणि या ठिकाणी गुरुपौर्णिमा असेल नवरात्र असेल असे आमच्याकडे चार नवरात्र होता ते त्यावेळेसही नऊ दिवस असाच अन्नदानाचा सोहळा चालू असतो आणि ते जे छोटस मंदिर होतं ते मंदिराची स्वरूप व्याप्ती नंतर भक्तगणांच्या आग्रहस्तव ती मोठी करण्याचा महाराजांनी निश्चय केला आणि त्याच्यामध्ये एवढं मोठं आज मंदिर साकारलं गेलं आहे एकतीस तारखेपासून ते आज चार तारखेपर्यंत साधारणतः वीस हजार लोकांनी इथं अन्नदानाचा उपभोग घेतलेला आहे आणि अन्नदान देत असताना महाराजांनी सांगितलेलं आहे की प्रसाद हा म्हणजे ज्याला प्रसाद दिला तो तृप्त झाला पाहिजे असं महाराजांचं एक आम्हाला म्हणजे सांगणं होतं आणि ते, ते, ते करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आजही सकाळपासून मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आज सकाळी सोमवार होता तर सकाळी फराळाचा जो कार्यक्रम होता साधारणतः याच्यामध्ये एक क्विंटल साबुदाना याचा फराळाचा आपण वितरण केलं आणि आतापर्यंत साधारणतः या क्षणापर्यंत तीन हजार लोकांनी अन्नदान घेतलेलं आहे आणि हे अन्नदान रात्री नऊ वाजेपर्यंत आमच्या साधारणतः पाच हजाराचा आजचा संकल्प आहे अन्नदान करण्याचा मी श्री कचरू जाधव एक सेवक आहे महाराजांचा